पण उज्ज्वल निकमच सांगतो की आता ते तज्ज्ञ वकील आहेत, आता तेच वकिली स्वतःचे करतात आहेत. हे पहिल्यांदा असं होत आहे. आमच्या काळातच उज्ज्वल निकमचा जन्म आम्ही घातला, एक हुशार वकील वगैरे सगळं, कारण की ते सरकारी वकील हा कुठल्याही विचारधारेचा नाही, सगळ्यांना न्याय देणारा असावा ही भूमिका असते आणि आम्हीच त्यांना सरकारी वकील केलेला आहे congress च्या काळात. पण आता आम्ही जेव्हा उज्ज्वल निकम हा भाजपचा कार्यकर्ता आहे, परवा लोकसभेमध्ये ते निवडणुकाला भाजपच्या तिकीटवर लढले आणि म्हणून शाळा भाजपची RSSची असल्यामुळे उज्ज्वल निकम तिथं सरकारी वकील नसावा असं आमची मागणी आहे. पण आता उज्ज्वल निकम आपली स्वतःचीच वकिली करताना आपण सगळेजण पाहतो आहे. मी काल याच्यावर सोशल मीडियावर पाहत होतो, ते स्वतःचीच वकिली स्वतः करताय. आता काय बोलावं हेच कळायला कारण नाही. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की ह्या सगळ्या याच्यामध्ये हे सरकार अगर दोषी नसेल, आमचा आरोप नाही, वस्तुस्थिती आहे. कारण की ती जी बदलापूरच्या ज्या सिनियर PI होत्या ती महिला आहे, ती स्वतःच महिला होती आणि तिने ह्या सगळ्या प्रकरणावर दुर्लक्ष करणं, 12 तास 13 तास त्या पाल्यांना तिथं बसवून ठेवणं, याचा अर्थ तो दबाव होता सरकारचा. त्या दबावाखाली ही महिला कशी गेली, लहान मुलीवर अत्याचार होत असताना कसा गेला, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पुढे यायला पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आखरी सरकार दोषी आहे म्हणून आपलं पाप लपवण्यासाठी आरती सिंग तिथं SIT जी नेमलेली आहे ती पण डाऊटफुल आहे, तिच्याबद्दलचा पण आम्ही आक्षेप घेतलेला आहे. एक IPS अधिकाऱ्याचा, सिनियर IPS अधिकारी जो तिथं डाऊटफुल नसला पाहिजे, तो त्या ठिकाणी अधिकारी SITचा प्रमुख दिला पाहिजे आणि उज्ज्वल निकम तर बिलकुल त्याच्यामध्ये नसले पाहिजेत, ही भूमिका आमची आहे. पण आता हे सरकारला ते पाप लपवायचं आहे, कारण की शाळा RSS BJPची आहे, ते पाप लपवायचं आहे. त्या चिमुरड्या मुलींचं आयुष्य बर्बाद झालं तरी चालेल, पण यांचं स्वच्छ प्रतिमा जी आहे RSS भाजपची, जी मातीमध्ये गेलेली आहे पण दाखवायसाठी ते करतात आहे, तर त्यांचा अयशस्वी प्रयत्न ते करतात आहे. ठीक आहे.
मुख्यमंत्री.